मुदखेड शहरातील महात्मा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शालेय विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं असून वेदांत शेवटे यांचा समाजाभिमुख उपक्रमाने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलताना पाहायला मिळतोय. युवा काँग्रेसच्या वतीने अलीकडेच शहरातील प्रसिद्ध असलेल्या महात्मा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष राम चौधरी, माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोत्तावार, काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, युवा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत पाटील मुंगल, गोदावरी बोकेफोड, नवनिर्वाचित नगरसेवक अविनाश चौंदते, गोविंद गोपनपल्ले यांच्यासह आदींची उपस्थिती होती. युवा काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष वेदांत शेवटे यांनी राष्ट्रप्रेम, एकतेचा संदेश, सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून शैक्षणिक उपक्रम दरवर्षी राबविला जातो. महात्मा गांधी विद्यालय येथे विद्यार्थ्यांना फळे, बिस्किट वाटप करून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यात आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. उपक्रम राबविण्यासाठी शिवराज पाटील कदम, सौरभ शेवटे, अतुल पाटील ढगे, कपिल बट्टेवाड, व्यंकटेश पारडकर, यश शेवटे आदींनी परिश्रम घेतले. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.